Annpurna Ann He Purnbramh या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत.
नमस्कार, आज बनवूया पनीर सावजी. धने भाजून घ्यायचे, बडीशोप, जिरी, लवंग आणि वेलची भाजायची, तमालपत्रे, दालचिनी, काळी मिरी आणि भाजी पण खायला एकदम टेस्टी लागते. लाल सुक्या मिरच्या पण भाजून घ्यायच्या, खोबरे पण भाजून घ्यायचे. खोबऱ्याचा ना कलर चेंज होतो भाजून घ्यायचं. खसखस टाकायची. मसाले भाजून झाले आणि वाटून घेऊ. सुका मसाला ना वाटून झालाय. उभा चिरून घेतलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडेसे ना तेल टाकून घेऊ. एक अद्रकचा तुकडा भाजायचा आणि लसूण पण भाजून घ्यायचा. भाजून झालाय, मिक्सर मधून ना बारीक करून घ्यायचा. थोडीशी ना वाटायला कोथिंबीर टाकायची आणि हे आता वाटून घ्यायचं. कढईमध्ये ना तेल टाकायचं, वाटून घेतलेला मसाला टाकायचा. मसाला ना तेलावर चांगला परतून घ्यायचा आणि हा ड्राय मसाला केलाय तो पण टाकून घ्यायचा. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची, मीठ टाकायचं, हळद टाकायची, पाणी टाकायचं, दही टाकायचं, मिक्स करायचं, पनीर टाकून घ्यायचं, कोथिंबीर टाकायची आणि कलर पण एकदम छान आलाय.
Like, comment, and subscribe.